नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Bharati Vidyapeeth अभियांत्रिकी महाविद्यालयातील NTC तृतीय वर्षातील उत्साही राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक श्रेयश राजेंद्र मोहिते यांनी वेस्ट झोन एनएसएस प्री-आरडी कॅम्प 2025मध्ये भारती विद्यापीठ युनिव्हर्सिटीचे यशस्वी प्रतिनिधित्व करून एक मोठा मानाचा मापदंड गाठलाय. भारत सरकारच्या युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयामार्फत प्रायोजित हा प्रतिष्ठित कॅम्प NSS regional director, Ahmedabad तसेच हिमचंद्राचार्य नॉर्थ गुजरात युनिव्हर्सिटी, पाटण यांच्या संयुक्त विद्यमाने 31 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबर 2025 दरम्यान आयोजित करण्यात आला होता. श्रेयसच्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल महाविद्यालयाकडून अभिनंदनाचा वर्षाव होत असून त्यांच्या समर्पण, शिस्तबद्धता व सामाजिक बांधिलकीचे विशेष कौतुक करण्यात येत आहे. या यशामागे राष्ट्रीय सेवा योजना समन्वयक प्राध्यापक डॉक्टर अविनाश म्हेत्रे, प्राचार्य डॉक्टर राजेश प्रसाद, उपप्राचार्य डॉक्टर सचिन चव्हाण, डॉक्टर सुनीता जाधव, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक प्रशांत यादव आणि सहकार्यक्रम अधिकारी प्राध्यापक सागर बंडपट्टे यांचं मार्गदर्शन मोलाचं ठरलंय. Bureau report, 7 Star News.